नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आहे किंक्रात. तर दादाने जाऊन वजडी आणली आणि मटण पण आणले. तर आज आहे तयारी आपली किंक्रात वाड्यावर बनवायची. तर बानाय सरपणाला गेली होती, बानाय पण सरपण घेऊन येते. मी पण मेंढराकडून आत्ताच आलो. तर दादा वजडी आणि मटण घेऊन आले ते.
मी पण आता झालोय, सामना झाला आपला.
<laughs> हा
तू तिकून आला, मी इकून आलो, बाना इकून सरपंच घेऊन आली, एकदम सामना कसा काय तिघाचा झाला.
बरोबर सामना झाला अगदी.
टाइमशीर झाला.
बाणाने पण वरून आपला काटा कुटा काढून आणला सरपणाचा.
मी बाजारात आलो जाऊन. ए
तर आज आहे मस्त बाकी अशी किंक्रात वाड्यावर आपण साजरी करणार आहे. तर चालली बाणायची कुठं काटा कुठं आणायचा.
सरपंच काटा कुठं का चांगलं सरपंच पाहिजे, पण आता गावली ते आणले की
सरपंच गावाला मग जाणार लांब जायला, पण ते लय लांब जायला लागला असं ऐकूनच गोळा करून आली घेऊन.
अगं पण मला गोडी तिकडे पार लांब गिरी खाली ती ती आणायला लागतील. उरका उरका तर बरं तरी आता याला गरम करून गरम
आता ते गोड्याचं काम तुम्हाला लागेल.
तर
पाणी धुवायला लागेल. तर
पाहुण्याला पण पाहुण्याला काय आणली?
पाहुण्याला बी मटण आणले अर्धा किलो आणि मांस आणते पावशेर.
हां,
ते मटण खात नाही एक बाय त्यांच्यातली. दर
तर दादाने वजडी किती आणली? एक किलो ना?
एक किलो वजरी
वजडी की व वजडी एक किलो आहे आणि मटण अर्धा किलो. अगदी मस्त बाकी आज बाण आहे वजडी डाळ बनवणार आहे, कारण दादाला जरा वजडी डाळ आवडती.
वजरी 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 डाळ बा वजरी डाळ वजरी घालून डाळ घालून आज भिजू घालवायचं.
तर मस्त बाकी आज चुलीवरची आपल्याला वजडी डाळ बनवायची. या
तर त्याला आता मी ही डाळ भिजाय घालून घेते या. तर दुसरं काम करोस तर ही डाळ चांगली भिजन तवर. हरभऱ्याची डाळ आहे, तर चांगलं पाणी ओतून तिला भिजाय घालून घ्यायची. आणि इकडे मी त्या आपली वजरी धुयाला पाणी गरम करायला ठेवले. आता आधी गार पाण्याने धुवून घेणार आहे आणि नंतर गरम पाण्याने धुवून घेणार आहे.
जा जा दर पिशवी हातात
गेला गडी सागर तिकडं.
दोन हातात दोन धर की छोटी मोठी कामं चांगली करायला.
नाही पडलं, नाही पडलं.
तर खाळा खाळा चांगली दोन चार पाण्याने धुतल्याच्या नंतर त्याला चांगलं निर्मळ निघतं.
कांदा घेऊन चाललाय.
आणि मग आता नेऊन गरम पाण्यात टाकणार आहे.
कांदा एक कांदा चाललाय घेऊन बस. नाही पण
चांगली मस्तच आपली दोन तीन पाण्याने वजरी धुवून घेतली. आता गार गरम पाण्यात टाकून घेणार आहे. काय करणार आहे आता, ते गरम पाण्यात आपण उकळून देणार आहे ना, तर थोडस मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे त्याचं कसं उकळून सगळं आपलं काय ना, समजा वजरीचा जरा थोडासा वास येतो ना, ते वास बीस जाणार सगळा.
झालं का? लय पोर हुशार आहे.
तर अगदी रटा रटा शिजती या का, तर ते निघलं पाहिजे सगळं धुवून, म्हणून चांगली त्याला शिजवून घ्यायची. तर आता मामाच्या ताब्यात चिरायला देणार आहे आणि मग मी दुसरं काम करून घेणार आहे. आपलं मटण आणलेलं आहे ते शिजाय टाकून घेणार आहे. तोवर हे मामा चिरून घेते ना, कारण थोडासा matnacha rassa पण बनवणार आहे आणि ही डाळ बनवणार आहे, वजरी डाळ. आण आण काय बी बाळा बासतंय जरा, या फडक्याने धरलंय आता. खायला मग भारी लागती, पण मेहनत लय असती बनवायची, धुयाची तिची आणि चिरायची.
गार गार पाणी
बाज ना. हम्म.
आणि पाणी गरम झालं. सर एकदम स्वच्छ आहे आणि त्यातलं थोडा थोडा मैला राहतो ना, ते निघतो. अरे यंदा. हा हा
खरं तर कोकणामध्ये इकडं हळदीला वजडी बनवतात आणि ते खायच्या नंतर आपल्या अगदी जिभेवर राहिले पाहिजे. <laughs> होय दादा, कोकणातली वजडी कशी काय हळदीला बनवतात?
बनवते बनवत्यात.
स्वच्छ आणि निर्मळ दादा नेऊन घेतली.
हा ना, वत पाणी चल रे. अजून वत एक बार.
दिवस पण डोंगराच्या आड मावळतोय.
तर आपली वजरी आता मामाने एकदम मस्त धुवून दावून चिरून एक नंबरच करून दिली या. तर आता त्याला मी कांदा चिरून घेते. तर आपलं हे तीन कांदे घेतले ते मी चिरायला आता.
तर आता दिवस मावणारच आपल्याला, हे म्हणजे रातच होणार आहे बनवस्तोवर, का तर दिवसच गेला आता. कारण दुसरी पण काम आपल्याला असतात, तर त्याच्यामुळे नुसतं त्याच्या वाचल्यावर ते काय येरवाळी पण होईल, पण दुसरे अधून मधून काम येतात, त्याच्यामुळं उशीर होतोय आपल्याला. अजून गोड्याला जायचंय, गुढी पण बरीच लांब येत. आता हे शिजाय घालून गुढी आणाय जाणार आहे आधी. तर आधी आता हे लसूण आणि एवढं आलं हे टिचून घेणार आहे. चांगली बारीक वाटून घेणार. त्याला आता थोडं टाकायचं, नंतर आपल्याला आहे ना त्याला तळताना तेल परत परत तेल टाकायला लागणार आहे. तर आता हे जे आपला खडा मसाला आहे ना, दोन तीन लवंगा आहेत, दोन तीन मिरी आहेत आणि चांगला एक मोठा तुकडा बारीक करून घेतलाय मी दालचिनचा, आणि चक्री फुल एक घेतलंय अख्खं, ते टाकून घेतलं आता. तर कढीपत्ता टाकून घेणार आहे आता. तडतड वाजतोय काय कुणा तेजपत्ता टाकून घ्यायचा आणि लगेच कांदा टाकायचा. तर थोडा थोडा आपला कांदा तळत आला की हे आपलं आलं आणि लसूण वाटलेलं ते टाकून घ्यायचं. तर आता ही हळद आहे, हळद चांगला एक चमचा भरून घेतलाय मी. तरी आपला खडा मसाला आहे आणि घरचा मसाला आहे, दाना पावडर आहे आणि ही कोथमीर आहे एवढी. तर मस्त असा हलवून घ्यायचा आता, चांगला मसाला तळून द्यायचा आणि घ्यायची आपली वजरी टाकून. आता मस्त मसाल्याचा वास येतोय आपल्या तळलेल्या. तर आता ही वजरी घेते टाकून, अशी सटकून पिळायची तिला.
वजरी टाकून घेतली चांगली हलवून घ्यायचं मस्त. आणि चवीप्रमाणे आपलं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. तर आता हे मसाला मी सगळाच टाकून घेतला त्याच्यात. आणि आपली आता डाळ जी आहे ना भिजू घातलेली ती पण टाकून घ्यायची. आणि मस्त आता वर झाकण ठेवून वर पाणी वतून घ्यायचं. तर अगदी चांगली तिला वाफव शिजून द्यायची अंगच्या पाण्यात. तर आता हे शिजस्तवर आता मी गोड्याला जाणार आहे. माघारी आल्यावर त्याच्यात एवढा मी खोबरा वाटून घालणार आहे. आता लगेच नाही, आता गोड्याला चालली मी. कसं आहे दुसरी पण सगळी कामं बघितली पाहिजे, एक पण बघून जमत नाही नुसतं. दिवस पण मावा नाही, आता त्यांना वाघर द्यायची या आणि मला गुढी आणायच्या या. तर आता गोड्याला गेलो होतो आणि गुढी गुढी बी नाही गावली, निमी अर्धी गावली, निमी अर्धी घेऊन आलो आणि निमी अर्धी तिकडच येत अजून.
आपला वाटतोय
तर आता त्याला वाटून काहीच घातलं नाही मी, शिजाय टाकलं आपलं आणि तसंच गोड्याला गेलो मी लाडान दोघं. आणि मग गोड्याकडून आलो आणि आता त्याला वाटायला खोबरा घेतला या. तर जरा चुलीत भाजून वाटून घेणार आहे आता. आता दोन गुढी बघाय परत जायला लागन मेंढक्याला. तीन राहिले तर या त्यांची दोन आणि आमचं एक राहिलं या. तर रातची दिसानातच गुढी आम्हाला, आम्ही बिन बॅटरीच गेलो होतो. तर चांगला आता हारात खोबरा भाजून घेणार आहे. एवढा सगळा नाही वाटणार पण आता या आखच बाजाय टाकलाय मी.
वाट
तर आता भाजून चांगला घेतलाय खोबरा.
अयो देवा धाव
तर एवढा वाटून आता त्यात घालायचाय मला.
अरे बानी बानी आरती.
त्याचं बंदी आणि माझं बंदी
मेंढर पण वाघरत आता घातली ते आतमध्ये. चहा पाणी झाला, चाललाय बाणायचा खोबरा टेचून घ्यायचा मस्त पाकी.
उभे करा.
किंक्रांती आपल्याला रात्रीचीच करावा लागती.
तिकडे गेलो निघून, दुकान बंदच होतं.
खरं तर आपला ह्यो किंक्रांतीचा नाट बाजावाच लागतो.
दुकानात
मस्त बाकी अशी आपली डाळ वजरी शिस्ती.
कोपर तिकडे मोकर आणलं.
बाकी पण जरा मटण रस्सा पण बाणाने बनवलाय. आज दोन आयटम इथं. गेल्या वर्षी आम्हाला किंक्रात तिकडं आपट्या परिसरात झाली होती, पाताळगंगा नदीच्या कडेला. होय बानाय,
मग काय केलं तर कोंबड्याचा रसपाट.
<laughs> गावठी कोंबडा होता.
काय काढायचं
तर चांगला बारीक आता खोबरा वाटून घेतला आपला भाजलेला. आणि
तर अगदी जाळ पण जोरात लागला या वजडीला. अगदी मोकळ्या आकाशाखाली ही बाणाईने वजडी डाळ शिजवली.
कारण आपण जर बारीक जाळावर जर कोणची वस्तू शिजवली तर त्याला पाणी सुटत जातं आणि मग त्या अंगच्या पाण्यावर शिजत. ह्याच्यात पाणी बिणी काय ओतलं नाही.
सागर अजून जेव्हा टाकला.
आणि वर पाणी मी चांगलं एक दीड ताब्यात ठेवून गेली होती गोड्याला जाळ घालून. तर आता ते खोबरा टाकून मस्त असं हलवून घ्यायचं आणि जरा हलवून त्याच्यावर झाकण परत ठेवून घ्यायचं. आपलं ते पाण्यासाकट भांड ठेवायचं त्याच्यावर, कारण वर पाणी ठेवल्याच्या नंतर आत पाणी सुटतं. आणि जर शिजायचं नाही दिसलं, पाणी आटलं ना तरच पाणी वाटायचं, जवळ आपलं त्यातलं पाणी आटत नाही तवर. का आता आजच्याला मी नुसती वजरी डाळ ते आपल्या अंगच्या पाण्यावर शिजवून घेतलेली, पाणी काय त्यात ओतलंच नाही.
हा होय सागर, सागरने अंगामध्ये काय घातले?
गोड्याला गेलेलं
हा अंगात काय घातलंय?
भूक लागली का म्हणून?
भूक लागले सागर तुला? थंडी गार लागते ना? हा हा ते काट येते ना?
तिखट येतंय त्याला वाटतं.
थंडी लागते ना, तर इकडं आईन दादा पण बसली ते वायचं गार लागतंय ती.
त्याला लय थंडी लागत वाटत.
दादाने आईने अंगामध्ये शिटर घातलाय, कसं काय वाटतंय आई?
का थंडी वाजते या आता.
<laughs> थंडी भरायला चांगलाच भेटतोय. आईने पण शिटर घातलाय, कसं काय मेंढरा जरा बरं भेटलं ना?
हा चांगलं गावलं,
दादाने पण अंगामध्ये शिटर घातलाय, जरा असं घातल्यावर बरं वाटतंय ना दादा?
बरं वाटतं. उभी येते जरा,
उभी ती लई गार लागते आता एवढ्या दोन दिवसात तर लई गार पडली.
थंडी पडली आता चांगली.
दोघाला शर्ट घालायचा.
होय.
दोघाला घातलाय सीटर.
ते घाला घातला की तुला पण घातला गेला का?
तर बसले ते आईन दादा पण.
बस
आता मला जरा थोडं मेंढरातलं काम आहे,
सागर पण आमचा लई
अर्चना जण किसन तर चाललंय जरा मेंढरामध्ये काम, तर हा ना गार वाटतोय.
सागर पण लई गार वाटतोय.
तर इकडं बाणायचा मस्त बाकी आज किंक्रातीचा चालला आहे बेत. अगदी चुलीवरचं हे वजरी डाळ खायला पण मस्त बाकी असती बाजरीच्या भाकरी संग. आणि आज मटणाचा कोरड्यास पण आज दोन्ही आयटम होय बानाय.
हा दोन येत.
औषधी औषधी म्हणजे औषधी.
हा वजरी म्हणजे आपण
वजरी म्हणजे औषधी मामाच्या आवडीची खास. तर आता खाली उतरूनच घेणार आहे, आपली तयारच झाली म्हणायचं वजरी डाळ. तर अगदी मस्त वजरी फराय बनवली या, कारण बिन पाण्यावर शिजावली बर काही. गोड्याला गेल्यामुळे वेळ गेला नाही तर दिवस गडद पडायच्या आतच तयार झाली असती. पण आता ते गोडी पण अर्धी गावली ना अर्धी राहिल्या ते. आता ते अर्धी बघायला परत जायला लागणार आहे मेंढक्यांना.
हे असं होतच कवा नाही कवा गोडी जात्यात आणि मग लय त्रास होतो आपल्याला.
तर आता खाली उतरून मग काय लय येडा मारला आम्ही. आता मग यंदाची बिया पण वाटायला लागले दोघीला बॅटरी नसल्यामुळं. आलो तेवढीच घेऊन मग तीन गावले.
तर मस्त बाकी अशी बाणायनी चुलीवरची वजरी डाळ बनवली. तर आता तयारच झाली. अगदी
जेवताना गरम पडायचं.
तीन दगडाच्या चुलीवर बनवलेली वजरी डाळ अगदी बाजरीच्या भाकरी संग मस्त बाकी अशी आपली जेवण होतं.
तर आता भाकरीला घेतलाय तवा ठेवून. आता आपली कालवण तयार झाली दोन्ही पण. घ्यायच्या भाकरी करून आता मेंढक्यांची आहेत अजून मेंढरात काम तवर वात्या माझ्या भाकरी. खरं तर ते आपले सुकी वजरी बनवली तर त्याला अशी कडक कडक पापुड्याची भाकर असल्यावर लयच भारी खायला लागते.
झालतंय बाणाच्या बाजरीच्या भाकरी आणि बसायचे मस्त बाकी असं जेवायला. तर आज आपली वजरी डाळ अगदी मोकळ्या आकाशाखाली चुलीवर बनवलेली, त्या संग बाजरीच्या भाकरी. तर अर्चना कांदा पण किती कापून येळा नाही गावला की असंच आपला ताटलीवर कांदा घ्यायचा कापून कुठे. तर किसन जरा गेला गुढी बघायला, किसन किसन नाना त्याचा गुढी बघून येईल. आता गुढी जवळच राहते रे, पण आपलं येड लय मारायला लागते रे. बाणाने पण येड मारून मारून दमली. आ
लाडान दोघी गेलतो बाबा आम्ही काय.
असं गोड्याचा कवा नाही कवा होतच. तर तवर आता आम्ही घेतो जेवून.
मग काय
आम्ही कोकरे करड हे घेतली पाजून, दूध काढून घेतलं, शिरड बांधून.
सागरला त्या आधी
कुठे पोराचं भांड?
आणि मग किसन गेलाय आता तिकडं गोडी बघाय.
सागरला काय दिलं तू मगाशी?
तू येईल आता गोडी बघून.
आणि मग आणि तो कसा मग हे तसा
आता गावते नाही ते पण सांगता येत नाही, तोपर्यंत आम्ही जेवतो. आल्या मग तू जेवण.
जशी आई करत होती ना, बरं का, माझी आई करत होती असं झालं.
अगदी आजची ही वजरी डाळ एकदम मस्त बाकीत झाली या.
बर.
आज आमची किंक्रात साजरी होती या.